नमस्कार, मी कीर्तीज रेसिपी. तर आज मी तुम्हाला राशनच्या तांदळापासून कळीदार उकडीचे मोदक कसे बनवायचे तर अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण अगदी सहज मिळणाऱ्या राशनच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत आणि सुंदर कळीदार उकडीचे मोदक कसे बनवायचे तर ते मी सांगणार आहे. मोदकांच्या कळ्या अगदी सुबक, सारण गोडसर आणि उकड तर एकदम नरम होते. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे राशनच्या तांदळाचं पीठ आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. आता हे पिठामध्येच मीठ का घालायचं तर ते मी पुढे सांगणारच आहे. आता याच्यात सिक्रेट एक गोष्ट म्हणजे आपल्याला 1 चमचा मैदा घालायचा आहे. आता इकडे आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून आपल्याला इथं बघा 0.75 कप पाणी घालायचं आहे. आता आपण उकड काढणार आहोत, तर 0.75 कप पाणी आणि पाव कप दूध घालायचं आहे. तर दूध पण जास्त घालू नका. आता इथं दणदणीत अशी उकळी आणून घ्यायची आहे. आता इथं उकळी आलेली आहे. आता बरेच जण काय करतात, लाटण्याने उकड हटतात, तर आज आपण चमच्याने हटणार आहोत. शक्यतो तुम्ही स्टीलचा असा चमचा घ्या. चमच्याने कसं हटता येतं, म्हणजे उकड घेताना काय होतं, त्याच्या ज्या गाठी असतात तर त्या अगदी सहज मोडता येतात. बघा चमच्याने कशा छान अशा गाठी आपल्याला मोडता येतात. लाटण्याने काय होतं, ज्या गाठी जी होतात की नाही उकडच्या, तर त्या आपल्याला मोडता येत नाहीत. अशा चमच्याच्या साहाय्याने अगदी सहज मोडता येतात आणि उकड ही आपली चांगली होते. आता इथं बघा गॅस मी बंद केलेला आहे, म्हणजे पाण्याला उकळी आली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता आपण पिठामध्येच मीठ का टाकलं होतं, जर आपण याच्यामध्ये दुधात आणि पाण्यात टाकलं तर दूध आणि पाणी फाटण्याची शक्यता असते. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कीर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. आता आपली बघा उकड झालेली आहे आणि त्याला झाकण लावून आपल्याला ते जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आता इथं आपल्याला सारण बनवायचं आहे. इथं 2 कप मी ओल्या नारळाचा खव घेतलेला आहे. त्याच्यासाठी बघा आता 2 कप नारळ असला की त्याच्यासाठी आपल्याला 1 कप गूळ घ्यायचा आहे. नंतर आपल्याला थोडीशी खसखस घ्यायची आहे. चला आता आपण सारण बनवूया. आता इकडे बघा पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे.
आता 2 चमचे तूप घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास 1 चमचा खसखस घालायची आहे. आता खसखस ही आपल्याला मंद गॅसवर परतून घ्यायची आहे. चांगली तळली की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आता गूळ हा आपल्याला चांगला असा वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही. आता गूळ जसा वितळत जाईल तस तसं ते काय होतं, असं मिश्रण हे गुळाचं जे आहे तर तो गूळ असा पातळ होतो. तर गुळाचे पूर्ण खडे असे वितळले की नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओलं नारळ. जो ओल्या नारळाचा खव जो आहे तर तो घालायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. जवळपास आपल्याला हा जो गूळ आहे तर त्याचा जो ओलसरपणा आहे तर तो आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. जवळपास हे मिश्रण आपल्याला जवळपास 6 ते 7 मिनिट लागतात त्याचा ओलसरपणा असा जाण्यासाठी. जर तुमचं हे मिश्रण जास्त जर ओलसर राहिलं ना तर नंतर आपण उकडीचे मोदक जो म्हणजे बनवणार आहोत की नाही तर ते उकडताना फाटण्याची म्हणजे फुटण्याची शक्यता असते. तर त्याच्यासाठी हे मिश्रण आपल्याला ओलसर हवं म्हणजे ओलसर ठेवायचं नाही, तर ते आपल्याला कोरडं पडेपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता मिश्रण हे बऱ्यापैकी आपलं घट्टसर व्हायला लागलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल, मी जवळून दाखवते, जास्त असं थोडंसं ओलसरपणा आहे तर तो ओलसरपणा निघेपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता बघा शेवटी याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला इलायची पूड घालायची आहे, पाव चमचा इलायची पूड. आणि आता गूळ घातला म्हटल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ तर आलंच पाहिजे, तर थोडंसं जायफळ घालायचं आणि गॅस बंद करून आपल्याला ते थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. आता इकडे बघा उकड पण मस्त अशी झालेली आहे मस्त. आता जवळपास 15 ते 20 मिनिट उकड आपण ही झाकून ठेवलेली होती. आता ही उकड आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. तर इथं मी मोठं एक भाकरीचं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे. एकदम अशी छान अशी आपली इथं उकड झालेली आहे.
आता आपल्याला ही उकड अशी मळून घ्यायची आहे हाताने, अशी आपल्याला रगडून अशी दाबून दाबून अशी ही मळून घ्यायची आहे. एकदम अशी आपल्याला ही जवळपास 7 ते 8 मिनिटांसाठी ही उकड मळून घ्यायची आहे, म्हणजे एकदम असे मऊसूत आपले मोदक बनतील. इथे आपल्याला आंबे मोहरच तांदूळ घ्यावा असं सुद्धा काही नाही किंवा इंद्रायणी तांदूळ घ्यावा असं सुद्धा काही नाही. तुमचा कुठलाही तांदूळ असू द्या, फक्त आपल्याला तांदूळ धुवायचा आहे आणि तो चांगला सुकवून नंतर आपल्याला एकदम बारीक असं पीठ गिरणीतून दळून आणायचं आहे. मग तुम्ही कुठल्याही तांदळाचे तुम्ही मोदक करू शकतात. तर आज मी तुम्हाला प्रत्येकाकडे कसं राशनचा तांदूळ हा उपलब्ध असतोच घरामध्ये, तर मी तुम्हाला राशनच्या तांदळापासूनच सुबक आणि मऊ लुसलुशीत अगदी लोण्यासारखे उकडीचे मोदक कळीदार बनवून दाखवणार आहे. तर राशनच्या तांदळाचे सुद्धा मऊ लुसलुशीत लोण्यासारखे मोदक बनतात. आता बघा पीठ हे चांगलं मळून घेतलेलं आहे. जवळपास 8 ते 10 मिनिट मी हे मळून घेतलं. नंतर आपल्याला लिंबाच्या गोळ्याच्या आकारासारखे गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत पिठाचे. एकदम हातावर असं आपल्याला दाबून असं म्हणजे मळून घ्यायचं आहे, गोल गरगरीत गोळा करून घ्यायचा आहे. आता उकड आपली चांगली झालेली आहे की नाही कसं समजायचं, तर पिठाचा गोळा घ्यायचा, हातावर थोडासा प्रेस करायचा, असा चपटा करायचा आणि साईडने अशा चिरा नाही न गेल्या असं म्हणजे तडकल्यासारखं जेव्हा म्हणजे अशा भेगा पडणार नाही तेव्हा समजायचं आपली उकड ही चांगली झालेली आहे. आणि इकडे बघा मी एक भाजीपात्र घेतलेलं आहे छोटं. तर आपण काय करायचं, लिंबाच्या आकाराच्या गोळ्या बनवायच्या आणि त्याच्यामध्ये ठेवायच्या आणि लगेच झाकण लावायचं. आता अर्ध्या पिठाच्या मी गोळ्या केलेल्या आहेत आणि अर्ध पीठ सुद्धा मी त्या पिठाचे जे गोळे आहेत तर त्याच्या साईडलाच मी पात्रामध्ये ठेवणार आहे. म्हणजे कसं पीठ कोरडं पडू नये. तुम्ही पात्राच्या ऐवजी जर तुम्ही ओला सुती कपडा जर केला ना आणि तो झाकून ठेवला ना याच्यावर, तर पीठ हे आपलं कोरडं पडणार नाही. नंतर मग त्याला कसं तडा जातात. तर चला आता आपण लगेच मोदक बनवून घेऊया. आता आपल्याला काय करायचं, पिठाचा एक गोळा घ्यायचा, तो हातावर असा मळून घ्यायचा. प्रत्येक मोदक बनवताना आपल्याला ही स्टेप करायची आहे, ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. असं केल्याने काय होतं, पिठाला आपल्या तडे जाणार नाहीत. आणि याची आता आपल्याला हातावर अशी पारी बनवून घ्यायची आहे. अगदी सहज ही म्हणजे मोदक तुम्ही जरी पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी अगदी सहज तुम्ही हे मोदक बनवू शकताल.
तर बघा आपल्याला हाताने असं दाबून दाबून जी पारीची वरची साईड आहेत, कडा आहेत की नाही, तर ते आपल्याला पातळ करायच्या आहेत आणि खालचा जो भाग असतो तर तो थोडासा जाड ठेवायचा आहे आणि अशी आपल्याला खोलगट पारी करून घ्यायची आहे. काय मस्त अशी पारी, तर बघा हातावर सुद्धा बनवता येते. आता कळीचे मोदक बनवायचे म्हटलं की बरेच जण काय म्हणतात की आपल्याला जमतील की नाही, नको बाबा. तर मी सांगते म्हणून तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आपल्याला हे उकडीचे मोदक बनवायला काहीच अवघड नाही, अगदी सोपी पद्धत आहे, अगदी तुम्ही सहज बनवू शकताल. तुम्ही जरी पहिल्यांदा सुद्धा म्हणजे जर तुम्ही नवशिके जरी असताल ना तर तुम्ही अगदी सहज रेसिपी बनवू शकताल. आता बघा पारी झालेली आहे बनवून आपली आणि साईडने आपल्याला काय करायचे आहे तर त्याच्या आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. तर काय करायचं, आपलं 3 बोटां म्हणजे हे जे मधलं बोट आहे तर त्याने काय करायचं, 2 बोटाने असं दाबून घ्यायचं आणि वरचं जे मधलं बोट आहे अंगठ्याच्या साईडचं तर ते मध्ये घालायचं आणि खालच्या 2 बोटाने अशा आपल्याला दाबून दाबून घ्यायचं आहे. म्हणजे त्याने आपल्या कळ्या ज्या आहेत तर ते एकदम अशा सुबक अशा कळ्या तयार होतात. आता बघा इथं आपल्या कळ्या अशा मस्त झालेल्या आहेत आणि नंतर याच्यामध्ये भरायचं आहे सारण. आता सारण हे आपल्याला असं चोपून दाबून थोडं भरायचं आहे आणि भरपूर असं सारण भरायचं आहे आणि दाबायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, या कळ्या ज्या आहेत तर त्या एका दिशेने आपल्याला असा मोदक फिरवून फिरवून असं वरचं जे तोंड आहे तर ते बंद करून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसेच आपल्याला हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर एकदम अशी सोपी पद्धत आहे आणि अगदी कळीदार असा मोदक बनवून तयार होतो. जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही. तर पाहू शकतात बघा इथं काय सुबक आणि कळीदार असा इथं मोदक बनवून तयार झालेला आहे. कसल्याही आपल्या या मोदकाला भेगा वगैरे पडलेल्या नाहीत. राशनच्या तांदळाचं पीठ असून सुद्धा बघा काय मस्त असं मोदक तयार झालेला आहे. आजच्या रेसिपीमध्ये मी फक्त राशनच्या तांदळाचा पिठाचा वापर केलेला आहे आणि घरातच हे राशनचे तांदूळ असतात, तर अगदी घरगुती पद्धतीने मी तयार केलेली ही उकड आहे. आणि काही म्हणजे मी महत्त्वाच्या टिप्स सहित कळीदार मोदक बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे.
तर बघा, एक मोदक आपला बनवून तयार झालेला आहे आणि आता दुसरा पण मोदक मी बनवून दाखवते. तर आता मी तुम्हाला एक नवीन पद्धत दाखवते. जर तुम्हाला कळ्या पाडण्याची पद्धत जर तुम्हाला पहिली अवघड वाटत असेल तर मी अगदी दुसरी सोपी पद्धत सांगते. अगदी छोटासा पेला घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावायचं किंवा तेल, आणि जी आपण पारी बनवलेली आहे की नाही तर ती पारी आपल्याला ग्लासावर ठेवायची आहे, ग्लासाच्या बुडावर. आणि बघा साईडने जो उचकलेला भाग असतो की नाही तर तिथं आपल्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. म्हणजे असं बोटाने चिमटून थोडेसे असं आपल्याला प्रेस करायचं आहे, दाबायचं आहे. अगदी सहज तुम्ही या पद्धतीने सुद्धा सहज मोदक करू शकतात. तर बघा आता परत आपल्याला याच्या कळ्या थोड्या मोठ्या मोठ्या अशा चिमटून घ्यायच्या आहेत. अगदी सहज तुम्ही हे कळीचे मोदक बनवू शकतात. आता तुम्हाला कुठल्याही पद्धतीने तुम्ही अगोदरची जी हातावर पारी बनवून जे मी मोदक बनवला होता तर ती पद्धत सोपी वाटली तर तुम्ही त्या पद्धतीने मोदक बनवू शकतात, किंवा या पद्धतीने तुम्हाला जर ही पद्धत सोपी वाटली तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा उकडीचे मोदक बनवू शकतात. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आपल्या कीर्तीज रेसिपी चॅनलला. आणि अशाच झटपट बनणाऱ्या नवनवीन पद्धतीने मी रेसिपी अपलोड करत असते. अगदी झटपट बनणाऱ्या, कमी साहित्यात, कमी मेहनतीत युनिक अशा रेसिपी बनवून मी अपलोड करत असते. तर त्या रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करावा लागेल. म्हणजे मी रेसिपी अपलोड केली की सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन पडेल आणि सर्वात अगोदर तुम्हाला रेसिपी माझ्या पाहायला भेटतील. तर इथं आपला बघा दुसरा मोदक सुद्धा बनवून तयार झालेला आहे. आणि मोदकाला गोल गरगरीत असा आकार देण्यासाठी आपल्याला हातावर थोडासा असा प्रेस करायचा आहे. तर इथं बघा दुसरा मोदक पण तयार झालेला आहे. आता सेम याच पद्धतीने आता मी राहिलेल्या पिठाचे सुद्धा मोदक बनवून घेते. आता इथं पाहू शकतात बघा, इथं मी एवढे म्हणजे जवळपास 11 मोदक हे नैवेद्यासाठी करून घेतलेले आहेत. आता हे मी तुम्हाला आज इडली पात्रामध्ये वाफवून दाखवणार आहे. आता इथं बघा एका वाटीमध्ये मी दुधामध्ये थोडंसं केशरच्या काड्या भिजत घातलेल्या होत्या. आणि बघा इथं मी एक स्टीलची चाळण घेतलेली आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे, तूप किंवा तेल. आता इथं केळीचं पान नसेल ना तरी काही हरकत नाही.
तर चाळणला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि नंतर बघा ते आपल्याला कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे तळाला आणि वरती ती प्लेट ठेवायची. आणि इथं आता बघा मोदकावर आपल्याला काय करायचं आहे, जे केशरच्या काड्या भिजत घातलेल्या होत्या दुधामध्ये, तर ते आपल्याला काय करायचं, केशरची एक एक काडी आपल्याला मोदकावर अशी ठेवून घ्यायची आहे. म्हणजे त्याने असा मस्त असा कलर येतो. जर तुम्ही दुधामध्ये हे केशर जर नाही ना भिजत घातलं तरी सुद्धा तुम्ही अशी एक एक केशरची काडी जरी याच्यावर मोदकावर चिटकवली तरी सुद्धा चालतं. आणि नंतर आपल्याला हे मोदक या चाळणमध्ये काय करायचे आहे, थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे मोदकाच्या मध्ये, कसं उकडताना ते उकडल्यानंतर चिटकू नाहीत एकमेकांना. आणि जवळपास आपल्याला हे मोदक जास्त वेळ शिजवून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग नंतर फाटण्याची शक्यता असते. तर अगदी आपल्याला 7 ते 8 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. काय मस्त असे इथं मोदक आपल्याला वाफवलेले आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी बघा. अगदी राशनच्या तांदळापासून झटपट बनणारे हे उकडीचे मोदक तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि आपल्या गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी हे उकडीचे मोदक तयार करा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या कीर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा काय मस्त इथं मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. इथं केळीच्या ताटामध्ये हे मोदक काढून घेतलेले आहेत. आणि मोदक उकडले की नाही कसं समजायचं, तर पाण्याचा हात थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि ते मोदक काढायचे आणि जर हाताला नाही चिटकले तर म्हणायचं की समजायचं आपले मोदक चांगले हे शिजलेले आहेत. तर मस्त असं बघा मोदक एका केळीच्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि त्याच्यावरती साजूक तुपाची धार घालायची. मस्त इथं आपले मोदक तयार आहे. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.